पाटील आज शिष्टमंडळ जात आहे काय नियोजन असणार आहे कशी रूपरेषा असणार आहे गेल्या वर्षी पण शिष्टमंडळ गेलो होतं आम्ही मुंबईत जाता वेळेस पाणी करण्यासाठी यावेळेस हे चाललं आहे सामुदायिक शिष्टमंडळ आहे राज्यातल्या मराठा समाजाचं ते जाऊन पाणी करणार आहेत व्यासपीठ कुंकट ठेवायचं अमरणोपोषणाचं टँकर नेणार आहेत आम्ही पाण्याचे ते कुठं लावायचे छत्रपती शिवाजी महाराजांचं पार्क बघणार आहेत बी के सी मैदान बघणार आहे सगळे मैदानं ते लोकांना बसण्यासाठी आम्हाला लागणार आहेत ते आसपास काही ग्राउंड आहेत आणखी मैदानं तीही बघणार आहेत ते बघण्यासाठी गॅलवेसी टीम गेली होती आज पण एक शिष्टमंडळ चालले आता नऊ वाजता इथून निघत आता लगेच अंतरवाली यापूर्वी तुम्ही अनेक केली उपोषणं केली सरकारचे अनेक लोक तुम्हाला येऊन भेटलेले आहे आणि आश्वासनं देऊन गेले मात्र यावरती तोडगा निघालेला नाही आता आम्ही काढणार तोडगा आम्ही शांततेत मुंबईत जाणार घरातला एकही मराठा यावेळेस घरात राहणार नाही एक पण माय माऊलेसह सगळे मुंबईला दोन दिवसासाठी वाटा लावा लागणार आहेत टोटल एक पण राहणार आहे त्यांच्या लेकराचं आयुष्याचं कल्याण होतंय त्यांच्या लेकराबाळासाठी मी जडतो आहे तर मग दोन दिवस त्यांनी काम बुडलेलं काय वटलं होणार नाही म्हणजे नोकरदार वर्ग असेल आमचा व्यावसायिक वर्ग असेल आमचे शेतकरी मराठी असतील गरीब मराठी असतील डबेवाले असतील माथाडी कामगार असतील छोटे छोटे व्यवसाय करणारे रिक्षा टॅम्पोवाले असतील जीपवाले असतील एस टी ड्रायव्हर असतील कंडक्टर असतील टॅम्पोचे ड्रायव्हर असतील परत त्या ट्रकचे असतील सगळं बंद ठेवणार आहेत दुकानंसुद्धा गावगावचे सगळे व्यवसाय बंद ठेवून दोन दिवस लोकं सगळे सगळे वाटा येणार आहेत एकोणतीस ऑगस्टला मी मुंबईत दहा वाजता बसलो तर मराठी मला आशीर्वाद देऊन येणार आहेत सगळ्याचे सगळे मुंबईत येणार आहेत आणि मराठ्यांनाही आव आव्हान आहे भूतो ना भविष्य ती असा मराठ्यांचा विजय होणार आहे ऐतिहासिक ह्या शेवटच्या लढ्यात तुम्ही स्वतः साक्षीदार व्हा येऊन सोशल मीडियावर बघून टी व्हीवर बघून उपयोग नाही प्रत्यक्ष आपली शक्ती काय ती दाखवायची कारण हे अथांग समुद समुद्र किंवा सागर मराठ्यांचा मराठेच पहिल्यांदी मराठ्याला बघणार आहेत या पृथ्वी तलावरती इतकी प्रचंड मोठी शक्ती आपली म्हणून मराठ्यांनी घरी राहायचं नाही यावेळेस मी मागं येत नसतो आणि मराठ्यांना पक्की खात्री आहे त्यांना वेळ द्यायचा दिला आपण सरकारला आता वेळ द्यायची गरज नाही आपण सगळे मुंबईकडं चला मराठ्यांच्या डोक्यावरती गुलाल टाकायचा म्हणजे टाकायचा म्हणजे थोडक्यात आरक्षणासाठी आता तुम्ही चलवून शेवटची वारी असा आरपारची शेवटची फाईट थे। मराठ्यांनी झटून राहा मी झटून येत तुटून पडायचं टेन्शन नाही घेत जेवतं ताट लोटायचं ता बाबा बाजूला आणि मुंबईकडं निघायचं विचारच नाही करायचा जेवण एक टाईम नाही मिळालेलं बरं पण लेकरं आयुष्याचे सुखी करणं आपली जबाबदारी कोणी कोणाचं नसतं लेकर बाळा मोठे करा म्हणून सगळ्यांनी मुंबईकडे निघा एकसुद्धा घरी राहता कामाने आणि मी दोनच दिवस काम बुडाम होतोय फक्त सत्तावीस अठ्ठावीस ऑगस्ट मुंबईला चला एकोणतीस ऑगस्टला मी ग्राउंडवर एकदा बसलो दहा वाजता की तुम्ही माघारी या कसं आरक्षण देत नाही ते मी बघतो यापूर्वी तुम्ही उपोषणे केली होती आता मुंबईत उपोषण करण्याची वेळ तुमच्यावर आलेली आहे त्याला जबाबदार सरकार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आमच्या सगळ्या मागण्या आहेत त्यांच्याकडे दिलेल्या आहेत सगळ्या पूर्ण कराव्या अंमलबजावणी करावी अंमलबजावणीशिवाय पर्याय नाही तुम्ही सांगताना बघतो करतोन ती समितीन कमिटीन फमिटीन काय नसते आता आता बस ते नाटकं मला सगळ्या मागण्याच्या अंमलबाजवणी पाहिजे मराठा आणि कुणबी एक आहे जे आरच पाहिजे हैदराबादचा गॅजेट पाहिजे आणि लागूच पाहिजे डायरेक्ट अंमलबाजवणी उद्या करतो तेरा दिशे अभ्यास करतो वाचितून ते वाचितून फिचितो ते संपला विषय आता हां तो वाचितो फिचितोचा विषय संपला सातारा संस्थांचा सा गॅजेट पाहिजे पूर्ण पश्चिम महाराष्ट्र बसतो बॉम्बे गव्हर्नमेंटचं पाहिजे मला बाकीचे लफडे सांगायचे नाही सगळे स्वयरीच्या अधिसूचनेच्या अंमलबाजवणी पण पाहिजे सरसकट केसेस पण मागं घेणार बलिदान गेलेल्या कुटुंबाचा विषय नोकरीचा आणि मदतीचा राहिला आहे तो पुरा करायचा असे आठ नऊ मागण्या त्यांचा पाठ झाल्यात भाऊ सांगायची गरजच नाही मराठीच्या पाठ झाल्यात आणि सरकारच्या पाठ झाल्या ते पूर्ण घेतल्याशिवाय मी आता हटत नसतो आणि मी मा येतं नसतो आणि मराठी येत नसतेच आता मराठी कामं उरकून बसलेत खतं घालून बसलेत पाळ्या उ भाट्या आवत आणले ते नाही आता हां दगड ठेवून दे मी ते म्हणजे मा याचा येतं नको गवत उगून द्या ना ते आता तुम्हाला माहीत नसेल तर सांगतो गवत उगलं कीच उपटी दे हा ते म्हणते माग मला जायचं मुंबईला हे परत गवत उगायचं ते राहतच जातं सारखं सकाळ संध्याकाळ उगलंय कसं बघायला एवढं वर आलं तरी उफरीचं उभा टावत आणलेत भाऊ खतं घालाय ठेवले आता काल पोस पाडा आता तो असं टेन्शन फ्री झालाय देऊ तेव्हा तो आता पोस पाडा आता खत घालतो आणि परत पोस वाट बघणार ती पावसाची त्याची त्याला माघारी तर सरकी डोक्यात केली होती त्यामुळे काम ठेवलं नाही देणे आणि काम ना नका मराठ्यांना सांगतो मराठ्याच्या डोक्यावर गुलाल टाकायचा आणि संधी सोडू नका हा मराठ्यांना कधी येत नसतं चालून आली संधीचं सोनं करा आणि हेच शिकायचं कधी पण विजयाच्या टायमाला खात नाही बसायचं सण आले उत्सव आले सण आम्ही शे येईल आरक्षण पुन्हा नाही येणार नोकरी शिक्षण गेल्यावर वाटोळ झाल्यावर काय नाही येणार पुन्हा लेकर बाळांचं वाटवळ करू नका सण देवळ खिच जा जेवतं बाजूला लोटायचं आणि काय उत्सव नंतर करू आपण मोठाले पुन्हा सण बी मोठाले करू त्या त्या नातात राहतात तर आयुष्याचं वाटोळ करून घेतात सण वारंवार येतील नोकरी शिक्षण पुन्हा नाही येणार लेकरात वाटलं झालं काय करता त्याच्यामुळं आपल्या घरात लाख रुपये पगार आल्यावर मोठ आले करू ना उत्सव आणखीन त्याच्यापेक्षा टप्पू वेळ वायाला घालायची नाही ताकदीनं सगळेच मुंबईला निघा आता या कोणती सॉगस्टला कोणाला बोलायची गरज नाही लागली पाहिजे आणि विशेष सांगतो महत्त्वाचं सांगायचं राहिलं तुमच्या जिल्ह्यात नाही आलो तुमच्या तालुक्यात नाही आलो तुमच्या गावात नाही आलो रुसू नका पश्चिम महाराष्ट्रात नाही आलो मराठवाड्यात नाही आलो खानदेश विदर्भात नाही आलो मो कोकणात नाही आलो मुंबईत नाही आलो रुसू नका माझं शरीर मला साथ देत नाही मला फिरणं होत नाही तुमच्या खांदेवर जबाबदारी घ्या आणि सगळ्यांना मुंबईकडे चला गावच्या बैठका गावातच घ्यान गाड्या लावान सुरू करा आणि काही गाड्या आपल्या डॉक्टर शिक्षक वकील श्रीमंत मराठ्याच्या आहेत राजकारणी मराठ्याचे आहेत त्याला म्हणून काळगाडी मुंबई चल एका गावात पन्नास पन्नास साठ साठ गाडी आपली भाड्याची मिळून आणि घरच्या मिळून सगळ्या बाहेर काढायच्या यावेळेस माही वाट बघू नका जिल्ह्याचा आला नाही तालुक्याचा आला नाही बा आपला काम करणारा मग कशी बैठक घेऊ अरे गावातलेच घ्या आपणच आपल्या गरीबाची लढाई हातात घ्या गरीबच मालक व्हा कुणाची वाट बघता ते नाही आले मग आपल्या बैठक घ्यायच्या नाही काय का एका वयाची आपलं वाटलो झालं त्यामुळे आपल्या गावची महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावात आजच सांगून टाकतो प्रत्येक गावात आपण आपल्या बैठका घ्या कुणाची वाट बघू नका नाही आला आणि ते नाही आला आणि ते पाहिले लई करीत होता बो ना आता या ते नसण येत त्याचा काही फायदा नस झाला आपल्याकडून राजकारणात म्हणून नसण येत त्याची वाट फिट बघू नका आपल्या वाट होईल त्याच्या लेकराचं कल्याण झाले प्रत्येक गावात आपण आपल्या गावकऱ्यांनी बैठक घ्या वाटा लावा मुंबईत थेट मधून माघारी कुणी यायचं नाही आम्ही तिथं बसलो की तुम्ही वापस या त्यामुळे कुणी कोणाची वाट बघू नका तालुक्यात जिल्ह्यात बैठक होणार नाही त्याच्यामुळं अन्मय इथं बघूच नका त्यामुळे कारण आश्चर्य देत नाही मुंबईकडे का सगळे अनेकदा तुम्ही सरकारला संधी दिलेल्या होत्या आता एवढ्याच संधी देणार हे संधी फंदी काय आणि दीड वर्ष दोन वर्ष काय दिलं आता आता काय संध्यान कवर घेतो ते कव्हर वाचीन मी काय करू त्याला ते म्हणते अभ्यास करतो काय अभ्यास करतो तू मग समिती काय आली होती तुला अभ्यास करायचा समिती काय आली होती मग आयोग काय हल नाही तुला वाचत होतं तोच बसायचं पुस्तक वाचित ती तुम्ही काही नाटकं का सांगणार आम्हाला आम्हाला अभ्यास करायचा आहे समितीला करायचा आहे आयोगाला करायचा आहे अभ्यासाकाला करायचा आहे घटना तज्ज्ञाला करायचा आहे आरक्षणाच्या अभ्यासाकाला करायचा आहे कायद्याच्या अभ्यासाकाला करायचा आहे वकिला करायचा आहे आमच्या मंत्र्याला अभ्यास करायचा आहे तू करा अभ्यास पंधरा वर्षी आणि आम्ही आणत ऊस तुडतो ऊस इकडं तुक हो अभ्यास करेन ते मला काय करायचं आम्हाला आली वावर एकाची येण तू का अभ्यास करतो अभ्यास अभ्यास मला नाही माहित सांगितल्याला मागणी मला अंबल पाहिजे पाहिजे नाही तू तुम्हाला बघ तिकडं उद्योग आम्हाला बघू काय करायचं तुम्हाला एकच सांगतो फक्त पुन्हा भानगडीत पडत नाही वाटत जायचं मराठीचं डावचायचं काम करायचं नाही पाधण रस्ता सुद्धा राहणार नाही बारीण पाण रस्ता सुद्धा आमच्या मावल्या सुद्धा शांत रस्त्यावर येत या बाहेरची हो ते सरकारला फडणवीसला सुद्धा सांगतोय ते झाकून पुन्हा आपलं तिकडे गेला आणि ते कोणत्या दिशाने बाण आणला बाणन फान काही नसतं इथं सरळ आहे आपल्या दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री बा एका पोराला माहिती काठी सुद्धा राऊचा नाही मुंबईत येणार आहे पांधर रस्ता सुरू सुरू राहणार आहे मराठ्यांच्या मयेलासुद्धा सुद्धा एवढं रस्ते रस्त्यात मग हा शांततेत पण पांधर रस्ता सुद्धा सुरू ठेवणार नाही मग आम्ही शांततेत आलो लोकशाही मार्गाने करणार आहे आम्ही ते सिद्ध सुद्धा केले शांततेत गेलो शांततेत करोडो समाज माघारी आला आम्ही तसले लोक नाहीत कु ना पब्लिक जमली म्हणून दादागिरी कर मी माझ्या समाजाला वाईट वाणावर जाऊ देत नाही हां तुम्ही आम्हाला त्या भानगडीत पाडायच नाही एकदा तुम्ही आमच्यावर हल्ला केला पुन्हा ती या भानगडीत पडून चूक करायची नाही जड जाईन हां